दरवर्षीप्रमाणे माऊली आणि तुकोबांच्या पालख्या या देहू आळंदीवरनं निघून आता अगदी पंढरपूरच्या वेशीवर आलेल्या आहेत. तोंडले भोंडले या ठिकाणी इथे चंद्रमौळी पेट्रोल पंप या ठिकाणी पडघा व पडघा परिसर यांचं एक मोठं अन्नदान वर्षानुवर्ष चालतं. खरं तर या अन्नदानाला विशेष महत्त्व असं आहे की याच ठिकाणी 1-1.5 किलोमीटरवर तुकाराम महाराजांची पालखी एक वेगळ्या रस्त्याने येते आणि सरळ मार्गे माऊलींची पालखी येते. त्यामुळं या दोन्ही पालख्यांचा जो संगम होतो आणि प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी असते आणि खऱ्या अर्थानं इथं अन्नदानाची गरज असते आणि अतिशय सात्विक अशा पद्धतीचं अन्न या ठिकाणी दिलं जातं आणि ते पण पर्यावरणपूरक. हे या ठिकाणी पळसाच्या पानाची पत्रावळ वापरतात आणि सगळं आपण जर पाहिलं तर सगळा तरुण वर्ग हा जो आहे हा तरुण वर्ग हे सगळं काम या ठिकाणी करत असतो. त्यामुळं आता त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी आपण वार्तालाप करू. माऊली रामकृष्ण हरी. साधारणतः किती वर्षापासून आणि किती लोकांना आपण अन्नदान करता?
नमस्कार, धन्यवाद तुम्ही आलात, आमच्या अन्नदान अन्नछत्राला भेट दिली त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद. 2018पासून आपण हा कार्यक्रम राबवतो आहे. खरं तर माऊलींची पालखी आणि तुकोबारायांची पालखी इथून या रोडवरून जात असते, परंतु बरेचसे असे जे दिंडी असतात किंवा इच्छुक स्वेच्छेने चालणारी जी लोकं असतात त्यांच्यासाठी जो भोजनाची जी व्यवस्था असते हा एक मोठा प्रश्न असतो कधीकधी त्यांच्यासमोर. तर त्या अनुषंगाने त्यांची सोय व्हावी म्हणून आम्ही हा प्रयत्न सुरू केला होता 2018पासून आणि कोरोनाची 2 वर्ष सोडून तर हा आमचा हा 7वा वर्ष आहे आणि दरवर्षी साधारण आम्ही 18,000 लोकांना अन्नदान करीत असतो. त्यामध्ये संपूर्ण वरण भात भाजी गोडाचा शिरा असा पूर्ण सात्विक जे जेवण आहे ते आम्ही देत असतो. आणि निश्चितच विठुमाऊलीच्या कृपेने हे विठुमाऊली आम्हाला बळ देवो की निरंतर हा कार्यक्रम आमचा चालू राहो. माझं नाव गौरव सुनील तांबोळी आणि आमचं जो ग्रुप आहे, आमचे जो वारी अन्नछत्र पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे असं आमचं मंडळ आहे, जे दरवर्षी आम्ही अन्नदानासाठी इथे येत असतो आणि वारी अन्नछत्र हा कार्यक्रम राबवत असतो.
या सदर कार्यक्रमाची जी सुरुवात झाली ती 2018पासून झाली आणि 2018पासूनच आमचं जे मंडळ आहे, आमचं एकच एम होतं की पर्यावरणाचा कोणत्याही प्रकारचा ऱ्हास होणार नाही, ही जिम्मेदारी आमच्या मंडळाने घेतली होती. त्यामुळे पहिल्या वर्षापासूनच आम्ही जी निसर्गाला पूरक अशी जी पत्रावळ आहे, म्हणजे सागाच्या पानांची जी पत्रावळ आहे, ही अशी पत्रावळ, ही आम्ही पळसाच्या पानांची पत्रावळ आहे, ही आम्ही गेली 7 वर्ष सातत्याने वापरत आहोत. निसर्गवारीच्या सानिध्याने, निसर्गवारीच्या एका अनुषंगाने मी सर्व जेवढे कार्यक्रम दिंडी दरम्यान होत असतात त्यांना सर्वांना मी माझ्या मंडळाच्या वतीने मी आवाहन आणि विनंती करतो की त्यांनीसुद्धा पर्यावरणाचा विचार करून आणि जीवितहानी कोणतीही होणार नाही, कारण की आपण बघतो की थर्माकॉलची पत्रावळ खाल्ल्यामुळे बऱ्याचशे जे जनावरं असतात त्यांचा मृत्यू होतो किंवा अनेक इतर पर्यावरणाचा ऱ्हास होत असतो. तर मी माझ्या वतीने, माझ्या मंडळाच्या वतीने, पडघा व पडघा परिसराच्या पूर्ण वतीने मी सर्व जी मंडळं आहेत जी अन्नछत्राचा कार्यक्रम राबवतात त्यांना विनंती करतो की त्यांनी देखील ही जी निसर्गयुक्त पत्रावळ आहे जी त्यांचा वापर करावा आणि निसर्गाला पूरक ठरेल असे पावलं उचलावीत. धन्यवाद.
ऐश्वर्या तेलवणे पडघा व पडघा या मंडळाच्या त्या कार्यकर्त्या आहेत. खरं तर आता ठाणे मुंबई इथून इतक्या लांब येणं आणि या वारीमध्ये अशा पद्धतीचं सगळं काम करणं, या मागची तुमची प्रेरणा काय, की का तुम्हाला या ठिकाणी यावंसं वाटलं?
लोकांची सेवा करायला. मला लोकांची सेवा करायला खूप आवडतं आणि हा प्लॅटफॉर्म त्यासाठी चांगला आहे. त्यामुळे इथे मला दरवर्षी यावंसं वाटतं. इथून गेल्यावर एक वेगळी शांती भेटते. असं वाटतं की जीवनात काहीतरी असं शांती, रोजच्या जीवनात जे काय काय चाललेलं असतं, कामं हे ते, त्यातून इथे आल्यावर एक वेगळी शांती भेटते. त्यामुळे मला दरवर्षी इथे यायला आवडतं.
तुम्ही कुठे जॉब करता?
मी कुर्ल्याला.
काय प्रकारचा जॉब आहे?
IT related job आहे.
IT क्षेत्रात काम करणाऱ्या या आहेत आणि त्यांचं फार महत्त्वाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळालं आहे. इथे आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची शांती मिळते. खरं तर आज सगळं जग जे आहे ते जग अशा प्रकारची शांती मिळावी, समाधान मिळावं म्हणून सगळ्या प्रकारचे प्रयत्न करत आहे आणि खरंच ती शांती जर मिळायची असेल तर प्रत्येकानं नक्की या पंढरीच्या वारीमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि ही जी सेवा करायला मिळते ती सेवा केली पाहिजे.
आजच्या या सगळ्या ऐहिक सुखाच्या जगतामध्ये तुला जो काही आनंद मिळतो त्याविषयी तू काय सांगू शकशील इतरांना?
रोजच्या जीवनात मी जे ऑफिसला जाते रोज, ट्रेनमधून प्रवास करते किंवा काही मी करते रोजच्या जीवनात, जो तो रोज जो स्ट्रेस असतो तो मला इथे फील नाही होत. इथे प्रत्येक माणसाच्या तोंडावर जो एक वेगळाच आनंद असतो माऊलीची सेवा करायला किंवा दुसरं काही कुठलंही काम करायला, तो रोजच्या जीवनात भेटत नाही. त्यामुळे मी माझ्या बरोबरचे जेवढे पण आहेत तरुण वर्ग, त्यांना असं सांगेल की तुम्ही प्लीज इथे या आणि एकदा तरी हा सुख अनुभवा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.